आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. जळगाव वाळू माफियांनी उपजिल्हाधिकाऱ्यांवर प्राणघातक हल्ला केल्याची खळबळजनक घटना जळगाव जिल्ह्यातील तरसोद फाटा ते नशिराबाद दरम्यान मंगळवार दिनांक सहा मध्यरात्री साडे अकराच्या सुमारास घडली. या हल्ल्यात निवासी उपजिल्हाधिकारी सोपान रामनाथ कासार हे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी विठ्ठल पाटील नामक एका संशयितास नशिराबाद पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मंगळवारी रात्री अवैध वाळू वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी सोपान कासार, तहसीलदार विजय बनसोडे हे अन्य दोन जणांसह शासकीय वाहनाने गेले होते. त्यांना अवैध वाळू वाहतूक करणारे दोन डंपर दिसले. त्यापैकी एक डंपर न थांबता पुढे गेल्याने त्याचा पाठलाग करून त्याला जळगावच्या दिशेने परत आणण्यात आले. त्या ठिकाणी निवासी उपजिल्हाधिकारी सोपान कासार हे शासकीय वाहनात बसलेले असताना सात ते आठ जणांनी थेट कासार यांच्यावर हल्ला चढवला. कासार यांच्यावर डोक्यावर लोखंडी रॉड मारल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस उपअधीक्षक एम सी व्ही महेश्वर रेड्डी यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात भेट देत जखमी कासार यांची विचारपूस केली. जीवे मारण्याचा उद्देशानेच हल्ला हल्ला कासार यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबतच डंपरचा पाठलाग सुरू केला. चालकाने डंपर हे तरसोद गावात जाणाऱ्या रस्त्यावर डंपर चालू स्थितीत जागीच सोडून पळून गेला. यावेळी कासार हे डंपर चालक हा कुठे गेला हे पाहत असताना सर्व संशयित प्राणघातक हत्यारानिशी कासार यांच्या अंगावर धावून आले. लाथाबुक्क्यांनी रोडावर रोडवर आडवे पडून मारहाण व शिवीगाळ केली. तसेच गौतम पान पाटील याने त्याच्या हातातील लोखंडी टॉमी डोक्यावर मध्यभागी मारली व डाव्या खांद्यावर दोन्ही मांड्यावर टॉमीने मारहाण करून दुखापत केली. मोबाईल देखील टॉमीने फोडला. कासार यांना वाचवण्यासाठी चालक लक्ष्मण मनोरे हे आले असता त्यांना देखील टॉमीने हातावर मारहाण करण्यात आली. यावेळी कासार हे जीव वाचवण्यासाठी शासकीय वाहनात बसण्यासाठी गेले असता हल्लेखोरांनी शासकीय वाहनावर देखील हल्ला करून तोडफोड केल्याचे पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट तन्वीर पिंजारी.